माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राखीव आहे. काँग्रेसने अगोदरच आपला कॅन्डिडेट तिथं डिक्लेअर केलेला आहे, पण आता सुधीर खरटमल यांच्या स्वरूपात एक आपला एक कॅन्डिडेट लोकसभेला उभा राहू शकतो.
नाही,
तुम्ही मागणी करणार का किंवा काय
काय, ही जागा काँग्रेसकडंच आहे, परंतु दोन तीन वेळा ती काँग्रेसकडनं डिफीट झालेली असल्यामुळं आमची मागणी आहे की आमच्या पक्षाला द्यावं आणि मागणी करणं आघाडीमध्ये काही चुकीचं आहे असं काही वाटत नाही. शेवटी निर्णय हा जो काय घेणं घेतला जाणार आहे ते वर समिती आमची असणार आहेत, पवारसाहेब असतील, बाकीचे काँग्रेसचे लोक असतील आणि जे कोणी अलायन्समध्ये आमच्याबरोबर आहेत, शिवसेनाचे उद्धव ठाकरे साहेब असतील, हे सगळेजण मिळून निर्णय घेणार आहेत. जो काही निर्णय येईल आम्हाला मान्य आहे. मागणी करू नये असं जर कोणी म्हणत असेल तर ते चुकीचं आहे.
मागणी करणार?
मागणी करण्यामध्ये काही गैर नाही. आम्ही शेवटच्या घटकेपर्यंत आम्ही मागणी करत राहू आणि शेवटी जे निर्णय आम्हाला सगळ्या दिला जाईल, आघाडीचा धर्म आम्ही पाळून त्या त्या आघाडीच्या प्रमाणे काम करू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.